नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
अंबरनाथमध्ये भाजपला प्रहार पक्षाने बिनशर्त जाहीर पाठिंबा दिला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आलम खान यांच्यासह कार्यकर्त्यांनी भाजपचे लोकनेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्याशी चर्चा करत शहराच्या विकासासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी भाजपला पाठिंबा दिला आहे. भारतीय जनता पक्ष आणि रिपाई महायुतीच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले या नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचे शहर विकासाचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून आलम खान यांनी भारतीय जनता पार्टीला बिनशर्त जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. यावेळी भाजपा महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांची भेट घेतल्यानंतर आलम खान यांचा सन्मान करण्यात आला. तसेच शहरातील प्रमुख समस्या यामध्ये रस्ते, वीज, पाणी, गटारे यांसारखे वेगवेगळे विषय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील योग्य पद्धतीने हाताळतील आणि शहर विकास उंचीवर नेऊन ठेवतील असा विश्वास आलम खान यांनी व्यक्त केला. अंबरनाथ पूर्व भारतीय जनता पार्टी मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयात प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांच्यासह उपशहर प्रमुख दीपक पाटील, अमरनाथ पाल, खुशाल सोनकांबळे, विशाल गायकवाड, शफीक सलमान तसेच सलून संघटनेचे अध्यक्ष इब्राहिम शेख यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे शहरात भारतीय जनता पार्टीची ताकद अधिक मजबूत झाली आहे.
आणि मग त्याच्यावर तिची ती निवड केली जाते आणि तिला ते कामावर घेतलं जातं. मग नगरपालिका जिचा करोडो रुपयाचा बजेट आहे, आपल्या करोडो रुपयाचं बजेट असलेली ही नगरपालिका आणि त्या नगरपालिकेचा कारभार एखाद्या स्त्रीच्या हातात द्यायचा असेल तर तिचं शिक्षण बघायला पाहिजे का नाही? मग सातवी आठवी शिकलेल्या एखाद्या स्त्रीकडे जर ते तुम्ही नगरपालिका दिली, तिला तिचं स्वतःचं नाव इंग्लिशमध्ये लिहिता येत नाही, इंग्लिश लिहिता वाचता येत नाही, मग अशा स्त्रीकडनं आपण काय अपेक्षा करायची? म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुमच्या घरामध्ये CA आहे तर CA candidate आपल्या BJP तर्फे उभा करा आणि सन्मानाने सर्व 11चे 11 उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतली आणि भर सभेमध्ये तेजश्रीचं नाव सुचवलं. मी आमचे नेते शशिकांतजी कांबळे साहेब आलेले आहेत आणि त्यांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत.
तर मला वाटतं ह्या पत्रकार मंडळींनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की अंबरनाथची लूट थांबवायची असेल, भ्रष्टाचार बंद करायचा असेल, दहशत संपवायची असेल तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीचे साक्षीदार व्हाल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आहेत आलमभाई शेख आहेत, इब्राहिमभाई शेख आहेत किंवा यांच्या सगळ्या संघटना आहेत. एक सलून संघटना आहे, शहराची संघटना आहे. आपण बघत असाल, आपण आताच सांगितलं की प्रत्येकाला वाटत असं की आपल्या घरात कोणतरी डॉक्टर, वकील व्हावं, इंजिनियर व्हावं, सीईओ व्हावं, कोणतरी कलेक्टर, जिल्हाधिकारी, अमुक तमुक ज्या काय MPSC UPSC मधल्या अशा परीक्षा देऊन पास व्हावं आणि उच्च विद्याविभूषित असावं. आणि अंबरनाथकरांना त्या गोष्टीची आता खरं अंबरनाथकरांनी उठाव चालू केलाय. उठाव स्वतःहून लोक येत आहेत. आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये किंवा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आपल्या रॅली चालू आहेत, त्या रॅलीमध्ये स्वतःहून लोक उत्साहपणे येत आहेत आणि खूप आनंदाने त्यात सहभागी होत आहेत आणि सांगतायत की खरंच आम्हाला असाच उमेदवार पाहिजे होता. खरं म्हणजे खूप आता आप्पाने विश्लेषण खूप चांगलं केलं. आपण सगळे पत्रकार बांधव आहात. नेहमीच असा एक विषय असतो की तिजोरीची चावी कोणाकडे असावी, तर जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत त्यांना शहराचा हिशोब हा चांगला कळतो. त्यामुळे शहराचा विकास करण्यासाठी पुन्हा एकदा आमचे हे प्रहार जनशक्ती पक्षाचे जे प्रमुख आहेत दोघेही तिघे कोणी कोणी असतील ते, आणि संघटना पूर्ण आहे, सलून संघटना आहे आणि ज्या प्रहार जनशक्तीच्या संघटना आहेत, या दोन्ही संघटना असतील, त्या सगळ्या संघटनांनी मी तुम्हाला सांगतो की अनेक संघटना सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक समाजाच्या संघटनांनी रोज दररोज आम्हाला जाहीर पाठिंबा भारतीय जनता पार्टीला देत आहेत. याचं एकच विश्लेषण करू शकतो आपण, 100% विजय हा भारत.
हमारे भी ऑलरेडी जो प्रहार संगठना की तरफ से हमने एक समस्या का लिस्ट है जो ऑलरेडी अभिजीत भाई को हम सौंपने वाले हैं कि हमारे ये काम थे, अगर हम जीत के आते अपनी तरफ से तो ये काम हम अंबरनाथ के लिए जरूर करते। वो मैं लिस्ट ऑलरेडी उनको दे चुका हूँ और कुछ बचे रहेंगे तो बना के दूंगा। और मैं अभिजीत भाई से ये पूरी अनुरोध करूंगा कि हमारी जो समस्याएं हैं, प्रहार संगठना ने जिस तरीके से मतलब उसको ये प्लान करके अंबरनाथ में एक स्टेट डायरेक्ट नगराध्यक्ष के लिए खड़ा किया था, अगर वो नहीं हुआ तो आपके माध्यम से मैं वो सपना पूरा करना चाहूँगा। और अंबरनाथ में जिस तरह से आए दिन है बहुत सारी समस्याएं हैं, मेरा मेन समस्या कहता था कि ऑलरेडी महिला सुरक्षा जो है, महिला सुरक्षा है, उनको अब कहीं ना कहीं उस चीज़ में पुलिस की पेट्रोलिंग बढ़ानी चाहिए। और अंबरनाथ के जो रोड और सड़कें जिस तरह से बनी हुई हैं उसको जो ये पूरी तरीके से दयनीय दिशा है उसको दूर करना चाहिए। बस मैं ये चंद बातों से अपनी बात को ख़त्म करूंगा और फिर से लास्ट में यही बोलूँगा कि भारतीय जनता पार्टी का जो आने वाले जो नगर पालिका के जो 3 तारीख को रिजल्ट आएगा उसे पूरी तरीके से नगर अध्यक्ष चुन के आएगा, ये मेरा गारंटी है, मेरा वादा है।
भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा दिलाय ते माननीय आलम खान, शहराध्यक्ष, प्रहार संघटना.
आणि अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे की इब्राहिम शेख जे सलून संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आपल्या सर्वांच्या लक्षात येत असेल की आज या दोन मंडळींचा पाठिंबा आहे. काल या ठिकाणी RPIचे लोक सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिला होता. त्या अगोदर भीमशक्ती पार्टीचे लोक आले होते, व्यापारी संघटनेच्या लोकांचा पाठिंबा आहे. अंबरनाथ शहरामध्ये छोट्या छोट्या घटकांसाठी काम करणाऱ्या अनेक संघटनांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. अनेक ज्ञाती संघटना ज्या आहेत त्यांनी त्यांची पत्र, पाठिंब्याची पत्र ही भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्ष पदासाठी आणि इतर सर्व उमेदवारांच्या पाठिंब्यासाठी दिलेली आहेत.
Bureau report, Ambernath, Nirantar Varta news.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.